नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, स्वामी समर्थांची नित्य उपासना.
नमस्कार. हो, आपल्याला जी माहिती मिळाली आहे एका लेखातून, ती खरंच खूप उपयोगी आहे.
बरोबर. त्यात स्वामी भक्तांसाठी रोजची साधना कशी करावी याबद्दल सविस्तर मार्गदर्शन आहे.
तर आज आपण ही उपासना म्हणजे नक्की काय, ती कशी करायची आणि तिचं महत्त्व काय हे जरा सविस्तर पाहूया.
हो, नक्कीच. कारण यात म्हटलंय की ही केवळ पूजा नाही तर
आत्मिक उन्नतीचा एक मार्ग आहे.
अगदी. म्हणजे फक्त विधी नाहीत, तर त्यामागे एक विचार आहे, एक भावना आहे.
बरोबर. श्रद्धा आणि सातत्य यातून स्वतःमध्ये बदल घडवणं. याची सुरुवात होते ती उपासनेच्या तयारीपासून, म्हणजे योग्य जागा आणि मानसिकता.
हो ना. लेखात म्हटलंय तसं घरात शांत, स्वच्छ जागा हवी. तिथे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असावी आणि कपडे स्वच्छ, शक्यतो पारंपरिक कपडे घालावेत असं सुचवलं आहे.
हो, आणि वेळेचं म्हणाल तर ब्रह्ममुहूर्त, म्हणजे सकाळी 4 ते 6.
तो सर्वोत्तम मानला जातो, हो ना?
हो, कारण त्यावेळी वातावरण शांत असतं, मन ताजं असतं असं म्हणतात.
पण लेखात असंही म्हटलंय की सोयीनुसार सकाळी किंवा संध्याकाळी केली तरी चालते.
अगदी. महत्वाचं काय तर नियमितपणा. रोज ठरलेल्या वेळी करणं जास्त चांगलं, वेळ कोणतीही असो.
हां, म्हणजे सातत्य महत्वाचं. बरं, तयारी झाली की मग प्रत्यक्ष उपासना. सुरुवात होते शुद्धीकरणाने.
हो, ओम अपवित्रः पवित्रो वा हा मंत्र.
याने फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि वाचिक शुद्धी होते असं.
बरोबर. आपण स्वतःला उपासनेसाठी तयार करतो आहोत. मग येतं ध्यान.
डोळे मिटून स्वामी समोर आहेत अशी कल्पना करायची आणि 5 मिनिटं फक्त स्वामी समर्थ जपायचं.
याने मन स्थिर होतं, एकाग्र व्हायला मदत होते.
आणि मग येतो मुख्य भाग, मंत्रजप. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
हा मूळ मंत्र, याचा जप करायचा.
किती वेळा?
लेखात 11, 21, 51 किंवा 108 वेळा जपायला सांगितलं आहे. 108 म्हणजे एक माळ. हो, माळेवर करणं सोपं जापायला तान्या. आणि दिवसातून 3 वेळा, सकाळी, दुपारी, रात्री जप करण्याचं पण महत्त्व सांगितलंय.
त्रिकाल जप.
अच्छा, त्रिकाल जप.
हां.
त्याने काय होतं?
असं म्हणतात की त्याने दिवसभर स्वामींचं स्मरण राहतं, कनेक्शन टिकून राहतं. पण परत तेच, प्रत्येकाने आपल्या वेळेनुसार, क्षमतेनुसार करावं.
म्हणजे सातत्य जास्त महत्वाचं आहे, वेळेपेक्षा किंवा संख्येपेक्षा.
अगदी. जपानंतर मग आरती.
दिवा अगरबत्ती लावून आरती स्वामी समर्थाची हो.
म्हणायची.
आणि त्यानंतर नामस्मरण किंवा अभंग.
लेखात दासगणू महाराजांच्या अभंगांचा उल्लेख आहे.
हो, त्यांचे अभंग खूप भावपूर्ण आहेत.
किंवा मग सतत स्वामी समर्थ नामस्मरण, अगदी चालता बोलता, काम करता करता सुद्धा.
हे अखंड नामस्मरण महत्वाचं वाटतं. म्हणजे पूजा झाली की संपलं असं नाही.
बरोबर.
ते तुम्हाला सतत स्वामींशी जोडून ठेवतं असं त्याचं तात्पर्य आहे. आणि उपासनेसोबत काही आचरणाचे नियम पाळण्याबद्दलही सांगितलं आहे.
हो ना, जसं गुरुवारी शक्य असेल तर उपवास किंवा फलाहार, मांसाहार आणि मद्यपान टाळणं.
आणि हे महत्वाचं, नकारात्मक विचार टाळणं.
अगदी, कारण विचारांचा परिणाम साधनेवर होतो.
आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवणं.
हो, स्वामी समर्थ आहेतच, तेच करतील ही भावना.
ही श्रद्धा खूप महत्वाची आहे. आणि रोज किमान 15 मिनिटं तरी नामस्मरण करावं असंही म्हटलंय.
हे नियम म्हणजे बंधनं नाहीत, तर साधनेला मदत करणाऱ्या गोष्टी आहेत असं म्हणता येईल.
बरोबर, याने मन शुद्ध राहतं, श्रद्धा वाढते. आता याचे फायदे काय सांगितले आहेत?
फायदे दोन्ही प्रकारचे आहेत, आध्यात्मिक आणि व्यवहारिक.
म्हणजे?
म्हणजे बघा, मनशांती, आत्मिक समाधान मिळतं.
हां, हे झालं आध्यात्मिक.
हो, आणि व्यवहारिक म्हणजे संकट दूर होणं, आजारपणात आराम मिळणं, कुटुंबात सलोखा वाढणं, नोकरी व्यवसायात यश मिळणं असे फायदे.
अच्छा, इतकंच नाही तर काही अदृश्य बाधा म्हणजे वाईट शक्ती किंवा ग्रहदोष यांपासून संरक्षण मिळतं असंही त्या लेखात म्हटलंय.
हो, हा श्रद्धेचा भाग आहे अर्थात.
नक्कीच. हे सगळे अनुभवाचे विषय आहेत. गुरुवारी काही विशेष गोष्टी करायला पण सुचवल्या आहेत.
हो, जसं हळदी कुंकुवाचा दिवा लावणं, अन्न किंवा वस्त्र दान करणं
स्वामीचरित्र वाचणं
आणि 11 वेळा स्वामी समर्थ महाराज की जय असा जयघोष करणं. हे ऐच्छिक आहे पण.
हो, गुरुवार हा स्वामींचा वार मानला जातो, त्यामुळे त्या दिवशी केलेली सेवा अधिक महत्वाची वाटते भक्तांना.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की ही फक्त एक वरवरची क्रिया नाहीये.
मुळीच नाही. ही उपासना म्हणजे श्रद्धा, सातत्य आणि शरणागती यांचं एकत्रीकरण आहे.
आणि यातून साधकाला एक आंतरिक बळ मिळतं, जीवनात सकारात्मक बदल येऊ शकतात असा हा लेख सांगतो.
अगदी. आणि मला वाटतं शेवटी एक विचार करायला हवा की या उपासनेतून जे काही फळ मिळतं, म्हणजे संकट टळलं किंवा यश मिळालं, या दिसणाऱ्या फळांच्या पलीकडे साधकाच्या आतमध्ये जे सूक्ष्म बदल होतात.
कोणता? म्हणजे आंतरिक शक्ती वाढते.
बरोबर. ती वाढणारी आंतरिक शक्ती, ते आतले बदल, त्याकडे अधिक लक्ष कसं देता येईल? कदाचित ते अनुभव जास्त मौल्यवान असतील, नाही का?
खरंय, त्यावर विचार करायला हरकत नाही.